तुम्ही सांगा त्यावेळेस सुरू करतो सर्वप्रथम सगळ्यांना आज पत्रकार दिनाच्या शुभेच्छा आता आपण मुख्य ज्याच्यासाठी तुम्हाला बोलवलंय प्रेस कॉन्फरन्स सुरू करू करूया काल रेकॉर्ड रेकॉर्डवरील गुन्हेगार शरद मोहोळ वय चाळीस सुतारदरा कोथरूड हे त्यांचे साथीदाराबरोबर दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास स्वतःच्या घराकडे जात असताना त्यांच्या सोबतच असलेला साथीदार आरोपी मुन्ना उर्फ साहिल पोळेकर राहणार सुतारदरा आणि इतर दोन यांनी रस्त्यामध्ये गोळीबार केला आणि गोळीबार केल्यानंतर त्या ठिकाणावरून ते तीन आरोपी पळून गेले होते त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळाला भेट दिली भेट दिल्यानंतर त्या ठिकाणी जी चौकशी केली त्याच्यामध्ये जे इतर

परंतु तो मिळाला नाही त्यामुळे त्याच्याकडे एक घटनास्थळावर का काही बातमीदारांनी माहिती दिली होती, तू, तू थी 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 होती, होती। तेया तेया की ते टू टू व्हीलरवरून पळून गेलेलं आहे आणि टू व्हीलरवरून पळून गेल्यानंतर ती टू व्हीलर त्रयस्थ माणसाची ती ती जी गाडी होती ती होती आणि त्यामुळे त्या गाडीचा शोध घेतला असता ती व्यवहारच कितीमध्ये मिळाली मिळाल्यानंतर जास्त माहिती घेतल्यानंतर असं समजलं की

दोन फोर व्हीलर मध्ये हे आठ आरोपी मिळून आलेले आहेत गोळीबाराची घटना आहे त्यात किती जणांनी गोळ्या चालवल्या बंदुका चालवल्या गोळीबाराची जी घटना घडली त्याच्यामध्ये तीन आरोपींनी गोळ्या झाडलेल्या आहेत असं प्राथमिक दृष्ट्या तपासामध्ये दिसून आलेलं आहे आणखी त्याच्यामध्ये तपास चालू आहे आणखी काही माहिती मिळाली तर

आहे त्याचं नाव आहे नामदेव महिपती कानगुळे आणि दुसरा एक त्याचा नातेवाईक आहे कोळेकरचा तो आहे विठ्ठल किसन गांधे या दोघांचं शरद मोहन बरोबर होतं असं प्राथमिक दृष्ट्या दिसून येत आहे आणि त्याच प्रकारामधून हा हल्ला झाल्याचं प्रथम दर्शने आरोपीकडून माहिती मिळालेली आहे परंतु आता गुन्ह्याचा तपास चालू आहे तपासामध्ये आणखी काही याच्यामध्ये अँगल्स आहेत का ते शोधण्यात येईल हो दोन वकील आहेत त्यांचा काय रोल काल जेव्हा आमच्या टीमने आरोपीचा शोध घेत असताना तिथे ट्रॅप केला त्या ठिकाणी या दोन गाड्यांमध्ये हे आठ लोक होते त्याच्यामध्ये ते, ते दोन वकील सुद्धा होते त्यांच्याबरोबर ते, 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 ते कशासाठी गेले त्यांचा काय सहभाग आहे आणि त्यांचा नेमका गुन्ह्यामध्ये रोल काय आहे हे आता तपासानंतरच आपल्याला कळेल किती दिवसापासून त्यांनी हा कट रचला होता आरोपी मुन्ना कोळेकर दुसरा असून यांच्यासोबत किती दिवसापासून राहत होता आरोपी मुन्ना पोळेकर जो आहे तो त्याच परिसरात म्हणजे स्तर स्तरा परिसरातच राहतो त्यामुळे याचं ऑफिस सुद्धा त्याच परिसरात होतं त्यामुळे त्याचं जाणं येणं त्या ऑफिसमध्ये होतं म्हणजे बऱ्याच दिवसापासून वर्ष सहा महिन्यापासून परंतु गेल्या पण वीस पंचवीस दिवसापासून त्याचं रेग्युलर तिथे जाणं पंचवीस दिवसापासून तो जास्त संपर्कात त्याच्या आलेला होता त्या सगळ्या लोकांच्या वेपन पिस्टल किती जणांनी मागले त्याला तिघांकडे तीन पिस्टल तिघांकडे तीन पिस्टल होते तीन पिस्टल आता जप्त केले पिस्टल कधी केले कधी ठरलेलं आरोपींनी पिस्टल जो मुख्य आरोपी आहे मुन्ना पोळेकर त्याने ते दे ब्रोक्युअर केलं त्याने सांगितलेलं आहे आता पुढची लिंक जी आहे ती तपासात निष्पन्न होईल कधी आणले हे त्याने तीन चार महिन्यापूर्वी सांगतो याच कामासाठी आणले बरोबर आहे जुना वाद काय होता किंवा काल ते एकत्र भेटले असं काय झालंय मी सांगितलं ना की ते हा जो मुख्य आरोपी आहे पुन्हा पोळेकर त्याचा जो मामा आहे रामदेव तानमुळे आणि दुसरा एक नातेवाईकच आहे मारुती विठ्ठल गाणले तर त्यांच्याशी शरद मोहचा वाद होता हे टोळी आणि याच्यापूर्वी याच्या त्यांच्यात म्हणजे काही मला वाटतं भांडण झाल्याचे पण रेकॉर्ड आहे तुम्ही टोळी युद्धाचा हा प्रकार आहे टोळी युद्धाचा प्रकार असं म्हणताय म्हणजे जो मामा आहे त्याची वेगळी टोळी मुळचे टोळी कानगुडे वेगळी का का एक एक होती का हे सर्व लोक आहेत ते रिलेटेड आहे संबंधित आहे कानगुडे असं कानगुडे रेकॉर्ड जर बघितलं तर ते वर पण एक दोन फक्त दोन गुन्हे आहेत आणि हा जो टोळीकर आहे त्याच्यावर एक गुन्हा आहे

भी भी गो पी आम्ही घेऊ ज्या ज्या गोष्टी त्याच्यामध्ये येतील त्याप्रमाणे पुढची कारवाई होईल त्यांची दुष्परी कोणाबरोबर होती या गुन्ह्याचं नेमकं काय कारण आहे त्याच्यात आणखी कोणी आरोपी आहेत काय तर सर्व तपास केला जाईल तर स्पेसिफिकली हा जो मुन्ना कोळेकर आहे हा याला शरद मुळीकडे ॲक्सेस कसा मिळाला त्याच्यासाठी त्यांनी काय प्रयत्न केले होते काही सांगितलं म्हणजे महिन्याभरापासून तो रेग्युलर त्यांच्याकडे जात होता तर आधी त्यांचा काही संपर्क आलेला होता का किंवा याला आतमध्ये हा गेला कसं काय तिथपर्यंत मी अगोदर सांगितलं की हा जो मुख्य आरोपी आहे पोळेकर आणि हा मयत जो आहे शरद मोहन यांचं घर एकदम मला वाटतं जास्तीत जास्त दोनशे तीनशे मीटर अंतरावर असेल त्याच भागात तो स्वतः त्याचा वावर होता राहायला पण तिथेच होता आणि या शरद मोहनकडे जी पोरं जायची यायची त्यांच्या संपर्कात पहिल्यांदा आला आणि नंतर त्यांच्या मदतीने तो त्यांच्याकडे रेग्युलरली जायला लागला त्या सर आपण जो मुख्य आरोपी म्हणतोय त्याला इंस्टाग्रामवर काही दिवसांपूर्वी व्हिडिओ टाकला होता ज्यात तो स्वतः असं म्हणतोय की मी लवकरच येरोडा जेलमध्ये जाऊन येणार असं इंटिमेशन त्यांना अगोदर दिलं त्याचा स्वतःचा व्हिडिओ आहे सोशल मीडिया साहेबांचा प्रश्न करून त्याची मुळशी पॅटर्न झालाय ठीक आहे सर ठीक आहे थँक्यू धन्यवाद शर्व सबस्क्राईब करा तिचा जागा न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत